जालना ते मंठा रोडवरील रामनगर येथील लंका हॉटेलमध्ये सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने धाड टाकून दोन आरोपींना अटक केली असून सहा महिलांची सुटका करण्यात आली असल्याची माहिती शनिवारी वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता पोलीस सूत्रांनी दिली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी हा छापा टाकला. यामध्ये हॉटेल मालक प्रशांत जगताप आणि बदनापूर तालुक्यातील घोटण येथील रहिवासी असलेले मॅनेजर पांडुरंग विठ्ठल काजळकर यांना जेरबंद करण्यात आले. दरम्यान कौठा येथील ग्राहक सचिन काकासाहेब देशमुख यालाही ताब्यात घेण्यात आले. या हॉटेलमध्ये वेश्या व्यवसायासाठी आलेल्या सहा पीडित महिलांना पोलिसांनी ताब्यात घेत त्यांची सुटका केली. यावेळी एकतीस हजार ब्याण्णव रुपये रोख, मोबाईल फोन आणि कॉन्डॉम पाकिटे असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या प्रभारी अधिकारी दीपाली शिंदे यांच्या फिर्यादीवरून मौजपुरी पोलीस ठाण्यात महिलांच्या अनैतिक व्यापारास प्रतिबंध अधिनियम एकोणावीसशे छप्पन्न अंतर्गत कलम तीन चार पाच सहा नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी परतूर आर टी रेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी अधिकारी दीपाली शिंदे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र जोशी, संजय गवळी, पोलीस अंमलदार कृष्णा देठे, महिला पोलीस अंमलदार पुष्पा खरटमल, संगीता चव्हाण, आरती साबळे, रेणुका राठोड आणि चालक संजय कुलकर्णी यांनी केली.